मी प्रथमतः पुणे सुपरफास्ट न्यूज आणि त्यांचे पत्रकार बातमीदार श्री अमोलजी जाधव यांचं खूप खूप धन्यवाद देतो यांना की यांनी ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यांच्या साईड पट्ट्या आणि यांचा जो विषय झालेला आहे, जे नुकसान झालेलं आहे, त्याचा विषय त्यांनी पहिल्यांदा उचलला आणि तो लावून धरला आणि आज त्याच्या माध्यमातूनच घोडेगाव पोलीस स्टेशन आणि जुन्नर पोलीस स्टेशनला त्या झालेल्या सार्वजनिक मालमत्तेचं जे नुकसान झालं आहे त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. याचं सर्वस्वी श्रेय जे आहे मी 100% पुणे सुपरफास्ट न्यूज आणि त्यांचे पत्रकार, धाडसी पत्रकार अमोल जाधव यांना देतो. जुन्नर घोडेगाव रस्ता या राज्य महामार्गाच्या लगत एका खाजगी कंपनीचं केबल टाकण्याचं काम विनापरवानगी बेकायदेशीरपणे चालू होतं आणि त्या अनुषंगाने आपण सार्वजनिक बांधकाम विभाग घोडेगाव यांच्या उपअभियंता यांना व तसंच शाखा अभियंता यांना एक रितसर लेखी पत्राद्वारे कळवलेलं होतं. आपण ज्यावेळेला त्या संदर्भात माहिती घेतली त्यांच्याकडून, त्यावेळेला असं सांगण्यात आलं की त्या संबंधित ठेकेदाराने कुठल्याही प्रकारची परवानगी विभागाकडून घेतलेली नाही आणि म्हणून मग त्यांनी आपल्या तक्रारीवरून घोडेगाव पोलीस स्टेशन येथे रितसर अशी फिर्याद नोंदवली. आणि ज्या वेळेला आता आपण माहिती घेतोय पूर्ण, तर त्या संबंधित ठेकेदाराने शासन जर परवानगी, शासकीय परवानगी घेतलेलीच नाही, पण परवानगी जरी घेतली असती तरी त्यांना 15 मीटरच्या पुढे, सेंटरपासून 15 मीटरच्या पुढं खोदकाम करायची परवानगी मिळाली असती आणि तीही परवानगी ओपन ट्रेंचिंगसाठी मिळत नाही, तर त्यांनी ते अंडरग्राऊंड पद्धतीने ड्रिलिंग करून ते पाईप टाकायचे असतात. त्याचे दर हे ओपन ट्रेंचिंगपेक्षा अगदी 5 पटीने अधिक असतात. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक गैरव्यवहार होतो आहे. खाजगी कंपनीची टेंडर काढली जातात, त्याच्यामध्ये एक वेगळंच काम दाखवलं जातं आहे आणि प्रत्यक्षात मात्र रस्त्यालगत सार्वजनिक रस्त्यालाच त्याच्या साईड पट्ट्या, त्याचे गटर सगळं खोदकाम करून त्याची पूर्ण वाट लावली जाते. आज ते जे काही खोदकाम झालेलं आहे त्या खोदकामामुळं संपूर्ण रस्त्याचे साईड पट्ट्या खोदल्या गेलेल्या आहेत. त्या ढिसूळ झाल्यामुळं त्याच्यावर जर एखादी गाडी, एखादं वाहन जर गेलं तर ते वाहनाचा अपघातग्रस्त होऊन मोठी जीवितहानीसुद्धा होऊ शकते. आत्ता शिवजयंतीचा उत्सव जवळ येतो आहे आणि शिवनेरी किल्ल्याकडे जाण्याचा मुख्य मार्ग म्हणून जुन्नर घोडेगाव रस्त्याकडे पाहिलं जातं आहे. शिवनेरी किल्ल्याकडे जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर ह्या संबंधित ठेकेदारांनी खूप मोठ्या प्रमाणात उत्खनन केलेलं आहे आणि ते सगळ्या साईडपट्ट्या खोदून टाकल्या आहेत, त्या ठिसूळ झालेल्या आहेत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारे रोलरने दाबलेलं नाही किंवा जे गटारं जे खोदलेले आहेत, गाडून टाकली ती जुनी, ती गटारं पुन्हा पूर्ववत करून दिलेली नाहीत. तर माझं हेच म्हणणं आहे प्रशासनाला की संबंधित ठेकेदारावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे. कायदेशीर कारवाई तर झालीच आहे, पण त्याच्यावर दंडात्मक कारवाई होऊन ती दंड वसुलीसुद्धा झाली पाहिजे. त्याच्या मशिनरीवर जप्तीची कारवाई होणं अपेक्षित आहे. आपण त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाबरोबर देखील पत्रव्यवहार करत आहोत आणि हा विषय अगदी तडीस नेल्याशिवाय आपण थांबणार नाही.
ही जी कारवाई झाली याबद्दल काय सांगा, कुणावर झाली, कशी झाली आणि त्याबाबत पोलीस स्टेशननी FIR नोंद केली आहे का त्याबद्दल?
आपण पहिल्यांदा ज्यावेळेला जुन्नर घोडेगाव रस्ता ह्या राज्य महामार्गाच्या लगत अगदी डांबरी रस्त्यालगत 2-2.5 फुटावर जे काय 1.5 फुटावर खोदकाम झालं होतं त्याच्या संदर्भात घोडेगाव पोलीस स्टेशन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग घोडेगाव यांना रितसर लेखी तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने त्यांचे शाखा अभियंता आणि तशी बातमीही यांनी प्रसारित केली होती पुणे सुपरफास्टने. शाखा अभियंता श्री कुलाल यांनी तशी रितसर FIR Ghodegaon police station येथे नोंदवलेली आहे आणि त्याची ही माझ्या हातात जी कॉपी आहे ती FIRचीच कॉपी आहे. त्याच्यावर रितसर गुन्हा दाखल झालेला आहे त्या संबंधित ठेकेदारांवर.
आरोपींची काय काय नाव आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यात शेखर घुमटकर नावाची एक व्यक्ती आहे आणि दुसरे जे आहेत ते व्होडाफोन आयडिया नावाच्या एका खाजगी कंपनीचे काहीतरी अधिकारी असल्याचं सांगितलं जातं आहे. तसेच जे मशीन ऑपरेटर आहेत त्यांच्यावर झालेलं आहे. पण आत्तापर्यंत हा चौकशीचा भाग असल्यामुळं त्याच्यावर काय कारवाई झाली पुढं याची काही माहिती आपल्याला उपलब्ध झालेली नाही आहे. तरी आता भविष्यामध्ये आपण जे काही तपासी अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू आणि 100% याच्यावर कारवाई होईल. पुढे भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं सार्वजनिक मालमत्तांचं जर नुकसान जर ठेकेदार करत असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून आपण आपलं सामाजिक कार्य म्हणून, आपली बांधिलकी म्हणून आपण 100% झटत राहू.